एस एस पळशीकर शासकीय गुत्तेदाराच्या हलगर्जीपुनामुळे नागरिकांना करावा लागतो नाहक त्रास सहन सविस्तर बातमी अशी की हिमायतनगर शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत विविध विकासकामे पार पडत असून त्यामध्ये एस एस पळशीकर शासकीय गुत्तेदारामार्फत नालीचे बांधकाम सुरू असून त्या नालीमध्ये चेंबर न टाकल्यामुळे व नालीचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे तेथील नागरिकांना येणाऱ्या काळात समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे पावसाळ्यामध्ये त्या नालीमुळे अनेकांच्या घरामध्ये पाणी जाणार असल्याची शक्यता देखील नागरिकांनी व्यक्त केली आहे त्या नालीवरती चेंबर न बसवल्यामुळे तेथील नाहल मुले खेळता खेळता नालीमध्ये पडत असून याला सर्वस्वी जबाबदार एस एस पळशीकर शासकीय गुत्तेदार असून तेथील नागरिकांनी प्रशासनाला विनंती केली आहे की याकडे लक्ष देऊन शासकीय गुत्तेदाराविरोधात कठोर कारवाई करावी काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी एक चार वर्षाचा मुलगा नालीमध्ये पडून त्याला डोक्याला व हाता पायाला मुक्का मार लागला तरी देखील प्रशासन याकडे लक्ष देत नाही आमच्या लेकरांचे बरे वाईट झालं तर याला कोण जबाबदार असा देखील प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे काय सांगा नाव माझं आहे सायनाथ शिवाजी काळे राहणार हिमायतनगर शिवाजी चौक ते शिवाजी चौकाची नालीचं बांधकाम झालेलं आहे सर तर त्या न्हालीला आहे की नाही माझा मुलगा पल्ला तर त्याला आहे की नाही आपण दोनदा कंप्लेंट केली होती की याला लेवल करा लेवल गरी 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 तर ते आहे की नाही लेवल केलेलं नाहीत आम्ही मजूर माणसं आहो आमचे लेकरं दिवसभर घरी राहतात घरी गल्लीत कोणी राहत नाही सगळे म माणसं मजूरदार आहेत इकडे तर ते लेकरं आमचे ले घरी राहत त्याबद्दल त्याच्याबद्दल आहे की नाही खेळत खेळत न्हालीकडे गेले तर न्हालीमध्ये लेकरू पल्लं माझं त्याला डोक्याला दोन जागी मार लागलेला आहे ला ला तर आमचं लक्ष नव्हतं तर छोट्या छोट्या लेकराईन आहे ना की नाही तेवढ्या मोठ्या पाच फुटाच्या न्हालीमध्ये बघून त्याला काढलं सर त्याच्या डोक्याला गाठी आलेली आहेत ते गाठी आहे की नाही कमी होणार नाही कमी होण्या गेल्या तर मी आहे की नाही आज नांदेडचा डॉक्टर आलेला आहे तिथं डॉक्टरला दाखवायसाठी नेलो होतो मात्र ते आहे की नाही नंबर लागला नाही ते आता थोडं गर्दी आहे तिथं थोडं एक घंट्या या म्हणून सांगितलं त्याने माझं नाव व्यंकटेश पालिकोंडलवार आहे या नालीविषयी सांगा जेवढं सांगशाल तेवढं कमी याच्यात कालपरवा आठ दिवसाखाली एक मुलगा लहान वर्षात चार वर्षाचा मुलगा नालीमध्ये पडला त्याला मुक्का मार लागलेला आहे डोक्याला मार लागला ला। मरता मरता वाचलं याच्या स्थानिक लेवलचे गुत्तेदार एस एस पळशीकर यांना आम्ही वारंवार सांगूनसुद्धा यांनी त्याची दखल घेतली नाही आणि जिथून नालीचं बांधकाम आहे तिथून न करता शंभर मीटर सोडून तिथून पुढे काम चालू ठेवलं मी काम वाढवायचा खूप प्रयत्न केला वा बंद करायचा खूप प्रयत्न केला मी त्यांनी ऐकायला तयार नाही जे मनमानी करायचं तेच करणार गुत्तेज पळशीकर साहेब कोणाचं ऐकणार नाही काही नाही काही नाही मालसुद्धा जे रेती वापरायची रेतीच्या जागी चुरी वापरायला गिटीच्या जागी एक नाही बारा एम एम हे फोर्टी एम एम वापरायचं त्याचं छोटी गिटी वापरायला आणि सिमेंटसुद्धा एकदम खालच्या दर्जाचं सिमेंट वापरत आहे वारंवार सांगूनसुद्धा हा व्यक्ती कोणाही कायदेशीर कारवाई करायला बी तयार म्हणजे कायदेशीर कारवाई करतो म्हटलं तर बी नाही ऐकायला तयार नाही आणि सरळ सरळ सांगतो की कुठं जायचं जा त्यांचा मुनी मला कोणाला बोललं तर तुम्हाला कुठपर्यंत जायचं जाऊ शकता ह्याच कारणामुळे एक नाही माधवराव पाटील जवळगावकरला आम्ही वारंवार फोन लावला होता माझे आमदार त्यांनीसुद्धा एक नाही आमच्या कामाची दखल घेतली नाही अथवा आमचं म्हणणं गरिबाचं ऐकून घेतलं नाही ह्याच कारणास्तव का पडले का हे माहीत नाही मात्र एक ना गोरगरीब जनता ह्या नालीमुळं खूप त्रस्त आहे आणि विषय म्हणजे पाणी जमजा पा पाऊस जर मोठा जर झाला जर झाला तर लोकाच्या गोरगरीबाच्या घरात पाणी शिरून उद्या कमी जास्त झालं तर याचे जिम्मेदार कोण विशेष म्हणजे हे आज ना उद्या नाली फुटूनच जायची जर जा, वारंवार तुम्हाला दाखवलं की एक जागोजागी याच्या भेगा पडलेल्या आहेत असं एकही ना चेंबर नाही तिथं आहे म्हणून आज भी चेंबर समजा मोटरसायकलसुद्धा बी गेली त्याच्यावरून तर चेंबर खाली जाणार आणि ज्याची समजा लांबी रुंदी जी आहे याला जे इस्टिमेटमध्ये जे आहे काम त्या हिसाबाचं काम नाही आहे आणि वारंवार सावूनसुद्धा गुत्तेदार ऐकत नाही त्यासाठी प्रशासकीय शासनाने अथवा स्थानिक लेवलच्या अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन कायदेशीर कारवाई करावी की नाही काय होईल ते करावे एवढी आमची मागणी आहे